आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, अशी नवनवीन माहिती भेटेल तुम्हाला. आज आपण बघणार आहोत शुक्रवारी काय घडलेलं. तर शुक्रवार देवीचा वार असतो, त्या दिवशी एका स्त्रीला देवी कशी प्रसन्न झाली त्याबद्दलची माहिती आज आपण बघूया. आपण शुक्रवारी किंवा श्रावण महिन्यात नागोबाचा कागद पुजतो. काही जण याला नागोबाचा कागद बोलतात, तर ब्राह्मण समाजामध्ये याला जीवितीचा कागद असे म्हणतात. मग ही जीवितीचा कागद काय आहे त्यामागच्या आपण गोष्टी जाणून घेत आहोत. तर त्या त्यातलीच नवीन एक गोष्ट पाहूया. शुक्रवारी जे असतं ते काय झालं एकदा पूर्वी ते आज आपण बघूया. एक भाऊ असतो, त्या त्याच्या बायकोनं शुक्रवारचं व्रत केलेलं असतं आणि तो त्याचं उद्यापन करत असतो. म्हणून त्यानं गाव जेवण सहस्त्र ब्राह्मण भोजन म्हणजे गाव जेवण घातलेलं असतं. गावातील सर्व ब्राह्मणांना जेवायला बोलवायचं, असं सहस्त्र ब्राह्मण भोजन घातलेलं असतं. मग ते ब्राह्मण भोजन घालताना काय करतात, तर तो सगळ्या गावात आमंत्रण देतो, पण त्याची एक बहीण असते, ती गरीब असते, म्हणून तो तिला आमंत्रण देत नाही. मग आमंत्रण देत नाही म्हणल्यावर बहीण म्हणते जाऊ दे, आपला भाऊ आहे, विसरला असेल, म्हणून ती तिची मुलं बाळक घेते, तेवढाच एक दिवस आपला बाहेर पडेल म्हणते, आणि म्हणून ती जाते. मग गेल्यानंतर जेवायला गेल्यावर जेवण सगळं वाढलेलं असतं, तूप वाढायला भाऊ येतो, भावाला ती दिसते. ती म्हणते, ताई भिकारडी, तू गरीब आहेस, तुझ्यामुळं माझी लाज जाते, म्हणून तुला मी बोलवलं नाही, आणि तू न बोलवता कशी काय जेवायला आली, असं म्हणून रागवतो. तो म्हणतो आज आली ती आली, पुन्हा पुढच्या शुक्रवारी अजिबात येऊ नको. तरी पण असेच आठ दिवस जातात. बहीण म्हणते जाऊ दे, रागवला तरीसुद्धा आपला भाऊच आहे असं म्हणतो. आणि मग आपला एक दिवस बाहेर पडेल आपला, म्हणून तो म्हणते की ती ती म्हणते की आपण जाऊया जेवायला. मग ती परत जेवायला जाते. मग नंतर जेवायला गेल्यानंतर तिचा भाऊ म्हणतो, भिकारडे, डुकरीणीसारखी आली आहेस, म्हणून तिला हाताला धरून जेवणाच्या पंक्तीतनं बाहेर काढतो. तिला खूप वाईट वाटतं. त्या दिवशी तिला उपास घडतो आणि तिच्याकडून शुक्रवारचं जे व्रत असतं ते ॲटोमॅटिक होऊन जातं, देवी तिच्याकडनं घडवून आणते. मग त्यानंतर पुढं काय होतं, असं तिला समजतं की हे व्रत केल्यानं ऐश्वर भेटतं, संपत्ती मिळते. मग ती खूप श्रीमंत होते. काही वर्षांनी तिचा भाऊ माफी मागायला येतो, म्हणतो मला माफ कर. आणि मग माफ कर म्हटल्यानंतर ती जी असते ती माफ कर म्हणल्या म्हणल्यावर ती बरं म्हणते, असू दे आपला भाऊ आहे. ती जेवायला ती म्हणतो माझी माफी म्हणून तू माझ्या घरी आज जेवायला यायचं. मग जेवायला येते, जेवायचं ताट वाढलेलं असतं, पाटावर ही बसलेली असते. ही काय करते, गळ्यातले एक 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 दागिने काढून ठेवते. दागिने काढून ठेवल्यावर एका दागिन्यावर भाताचा घास ठेवते, एका दागिन्यावर पोळी ठेवते, असं करते. भाऊ म्हणतो, हे काय करतेस तू? तर त्यावर ती सुंदर असं उत्तर देते. ती म्हणते, मी माझं जेवण त्या सहस्त्र भोजना दिवशीच जेवले होते. आज तुम्हाला जे जेवायला बोलवलं आहेस ते फक्त याच्यामुळे बोलवलं आहेस. हे जे आहे माझ्याकडे धनदौलत दागिने, तू आज ह्यांना जेवायला बोलवलं आहेस, मला नाही. असं म्हणून तिला जशी देवी माता प्रसन्न झाली की तिच्याकडं ऐश्वर आलं, तसं तुमच्या आमच्याकडं सगळ्यांकडे येऊ, तुम्हाला आम्हाला कधीही पैसा कमी न पडो, कायम भरभराट राहो. म्हणून ही कहाणी ऐकावी व आचरणात आणावी अशी मी विनंती करतो. आणि तुम्हीसुद्धा ही कहाणी आचरणात आणा, ऐका, म्हणजे तुमचंसुद्धा कल्याण नक्कीच होईल.